प्रथम कोरोची गावातील सर्व नागरिकांचं मी आभार मानतो, कारण की कोरोची गावातील नागरिकांनी विकास कामाला महत्त्व दिलं. किंबहुना जातीवादी प्रचार, पर्सनल टीका किंवा अन्य काही मार्गानं लोकांचा घराणेशाही किंवा अन्य काही मार्गानं लोकांना संभ्रम संभ्रमावस्था पसरवण्याचं काम विरोधकांनी केलं, पण त्याला जनतेनं एकदम चोख उत्तर दिलं आणि इचलकरंजीला इचलकरंजीच्या विकासासाठी कामाचा माणूस म्हणून माननीय डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांनाच विजयी केलं. कारण की भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, हे जनतेच्या हिताचं काम, शेतकरी, कष्टकरी, शोषित सगळ्या व उद्योगासाठी भरपूर म्हणजे भरपूर काम केलं. त्यामुळं जनता कुठ कुठल्याही भूलतापांना किंवा कोणत्याही आमिषाला न बळी पडता हे महायुतीच्या उमेदवारालाच विजयी केलं. आणि मी परत एकदा कोरोची गाव सगळ्या सर्व नागरिकांचं आभार मानतो की राहुल साहेबांना कोरोची गावातून उच्चांकी चार हजार लीड दिलं, याबद्दल सर्वांचा आभार मानतो.
आभार मान. पाच हजारचं लीड दिले.
राहुल साहेब.